मी प्रफुल्ल माळी, मानकापूर, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव. आज या ठिकाणी माझा 65 जनावरांचा गोठा आहे. त्याच्यामध्ये 25 मोरा जातीच्या म्हशी आहेत, 25 HF जातीच्या गायी आहेत, लहान रेड्या पाड्या 15, अशी जवळजवळ 65 जनावरे माझ्याकडे आहेत. जोड व्यवसाय म्हणून हा दुग्ध व्यवसायाकडे बघितले जात आहे, परंतु आजही बरेच शेतकरी हा व्यवसाय करत नाहीत, कारण त्यांच्यासमोर एकच प्रश्न आहे, तो वर्षभर असलेला जनावरांसाठी लागणारा जो ओला चारा आहे तो प्रश्न आहे. त्यामुळं हा व्यवसाय करण्यासाठी थोडं शेतकरी बाजूला जात आहे. आज माझ्याकडं फक्त 10 गुंठ शेती आहे. शेती नसतानाही हा व्यवसाय फायद्यात करू शकतोय आपण. उत्तम उदाहरण माझ्याकडे आहे. मुरघास वापरून जनावराला एक चांगल्या प्रकारचं प्रोटीन किंवा ऊर्जा त्याच्यातनं मिळती. मुरघाससारखा चारा जर आपण करून ठेवला तर दुष्काळी परिस्थितीला आपण तोंड देऊ शकतो. तयार केलेला मुरघास आपण वर्षभर एकसारखा जनावराला जर दिला तर त्याला पचायचीही जनावराला सवय झालेली असती. अशा प्रकारचे बरेच फायदे मुरघासामध्ये आहेत.